धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शंभूराजे यांच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, श्रीकांत घाडगे, अमोल बापू शिंदे यांच्या शुभहस्ते छत्रपती शंभूराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून महाआरती करण्यात आली आहे. यावेळी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शंभू महाराज की जय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणांनी छत्रपती शिवाजी महाराज परिसर दणाणून सोडला होता. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा मंडळांचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे आणि संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, संजय पारवे, नागेश घोरपडे, अजयसिंह सोमदळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बालशंभूभक्त समर्थ यादव यानं आपल्या मधुर आवाजात शिवगर्जना सादर करून उपस्थित जनसमुदायाची मनं जिंकली. सत्कार समारंभानंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करताना छात्रवीर प्रतिष्ठानच्या आदर्शवत उपक्रमांचं विशेष कौतुक करत वायपट खर्चाला फाटा देत प्रत्येक मंडळाने छात्रवीर प्रतिष्ठानचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वायपट खर्चाला फाटा देत डॉल्बीमुक्त जयंती साजरी करून तसेच पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देऊन आणि मर्दानी खेळांचं उत्कृष्ट असं सादरीकरण करत छत्रपती शंभूराजे यांची जयंती उत्साहात साजरी करावी असं आवाहन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत आणि ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी केलं. बाळासाहेब गायकवाड, संभाजी भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंडळास भेट देऊन स्तुत्य उपक्रमाचं विशेष असं कौतुक केलं. यावेळी छत्रपती प्रतिष्ठान मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे, संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, युवा नेते वैभव गंगणे, शिवा भोसले, नागेश घोरपडे, अजय वस्के, श्रेयस माने, शीतल जगदाळे, करिश्मा लालबेगी, ऋतुजा पवार, सुनीता माने, समृद्धी चव्हाण यांच्यासह तमाम शंभूप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
महाराज गणपती गजपती भूपती गजाशिवपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!
छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले याचे सर्वेसर्वा श्री घाडगेजी, आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार श्री अविनाश कुलकर्णीजी, तसेच वैभव गंगणे, इतर सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनी, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघितला तर खूप आदर्श असा इतिहास आहे. संपूर्ण हिंदू समाजाला एक आदर्शवत असे छत्रपती संभाजी महाराज यांनी आपलं जीवन जगलेलं आहे. वास्तविक पाहता अनेक यातना होऊन सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही. धर्मासाठी वाटेल ते काय करावं तेवढं कमी आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनपट जर बघितला तर समाजातील प्रत्येक हिंदूंनी ताट मानेने आपल्या धर्माचा विकास, आपल्या धर्माचे रक्षण या ठिकाणी केलं पाहिजे, असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आजचा जो उपक्रम छात्रवीर मंडळाच्या वतीनं जो आयोजित केलेला आहे, तो अत्यंत स्तुत्य उपक्रम असून अशा जयंत्या प्रत्येक गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात साजरा केल्या जाव्यात, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मूर्तीचं वाटप देखील करण्यात येत आहे. हा एक चांगला सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम प्रत्येक मंडळाने राबवावा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराज, जय जिजाऊ. आज छात्रवीर मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं मूर्तींचं वाटप हा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हाला बोलवलं. अतिशय आनंद वाटतो. सोलापुरात अधिक मोठ्या प्रमाणावरती उत्सव साजरे होत आहेत.
उत्सवाला प्रोत्साहन निश्चित दिलं पाहिजे. गंगण्यांनी आता सांगितलं की डॉल्बी मुक्त उत्सव साजरा करणं, आपली पारंपरिकता आहे ती जपणं, याकडे लक्ष दिलं जाईल आणि यासाठी हा कार्यक्रम स्वीकारला. चांगले विचार आहेत, फक्त ते आचरणात आणा. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या आयुष्यात त्यांनी दाखवलेलं शौर्य आणि अन्य सर्व संस्कारिक जीवन यातील एक गुण जरी आपण आपल्या आयुष्यात आणला तरी आपलं जीवन सफल होईल. अत्यंत छोट्या वयामध्ये अत्यंत महान अशी कीर्ती आपल्या कारकिर्दीत त्यांनी केलेली आहे. हा लौकिक आपण टिकवायचा आहे त्यांची जयंती साजरी करून आणि असा कार्यक्रमाची सुरुवात सोलापुरात या निमित्तानं होते याचा आनंद वाटतो. सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा. आपल्या कार्यक्रमाची प्रतिष्ठा वाढेल, प्रतिष्ठा जपली जाईल यासाठी आपण एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि ते टिकवलं पाहिजे असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि सर्व संभाजी महाराज प्रेमी कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन येथे थांबतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज यांचा 367वा जन्मदिवस सोलापूर शहर जिल्ह्यात हा विविध कार्यक्रमाने वेगवेगळे मंडळ साजरे करत आहेत. त्याचप्रमाणे छात्रवीर प्रतिष्ठान हा पण गेले 9 वर्ष झालं छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव साजरा करतो. वेगवेगळ्या विविध कार्यक्रमातून, सामाजिक उपक्रमातून छत्रपती संभाजी महाराज, शंभूराजे मनामनात, शंभू जयंती घराघरात आणि गावागावात ह्या ब्रीद वाक्याने छात्रवीर प्रतिष्ठान कार्य करत आहे. मागच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या 11 मूर्तींचं वाटप झालेलं होतं. ह्या वर्षी 21 मूर्त्यांचं वाटप हे छत्रपती संभाजी महाराजांच्या झालेलं आहे. ह्या कार्यक्रमास माननीय जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंहजी राजपूत, ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी सर, जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक अमोलबापू शिंदे, आमचे मार्गदर्शक श्रीकांत अण्णा गाडगे, संजयजी पारवे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम विविध कार्यक्रमातून उत्साहातून पार पडला. मी सर्व शिवशंभू भक्तांना एवढंच आवाहन करतो की शंभू नीती आणि शंभू जयंती साजरी करून शंभूराजे मनामनात रुजवा, बाकी आपल्याला काही मनात रुजवण्याची गरज पडणार नाही. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराज.
Like, subscribe, click on the bell.